अमरावती जिल्हा तिवसा तालुक्यातील ओव्हरलोडेड डीपीची समस्या आणि शेतकऱ्यांच्या पाण्याअभावी रब्बी पिकांवर येत असलेल्या संकटावर अखेर प्रशासनाने तातडीने उपाययोजना केली आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी दिलेल्या ठिय्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर उपकार्यकारी अभियंता निलेश उईके यांनी त्वरित दखल घेत धानोरा दोन येथे शंभर के व्ही ए तर कडू पोजगे व दहेगाव धानोरा येथे त्रेसष्ट के व्ही ए नवीन डीपी बसवण्याचे आदेश दिले. गेल्या पंधरा दिवसापासून दहेगाव धानोरा डीपी नादुरुस्त असल्याने हरभरा, गहू व पालेभाज्यांचे पीक धोक्यात आले होते. डीपीला ऑइल लिकेज होऊन आग लागल्याची घटना देखील घडली होती. सोमवारी शेतकरी आणि प्रशांत कांबळे यांनी उपकार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले होते. अर्ध्या तासातच प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. यावेळी विजय कुरटकर, ॲडव्होकेट विकास तुरकाने, धोत्रा ग्रामपंचायतचे सरपंच भूषण गाठे, स्वप्नील तुरकाने, अमोल बेंद्रे, प्रभाकर वावरे, भाऊराव वैद्य, सुरेंद्र वहाने आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
तीन दिवसापूर्वी आम्ही अ, तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी, धांदो धोत्रा, माळेगाव, वरा, अ, शेंदोळा, शिवन शिवणगाव या परिसरामधील ज्या डी पी आहे, नादुरुस्त डी पी, त्या दुरुस्ती करण्याबाबतचे निवेदन दिलं होतं. काही डी पी बंद आहे, त्या नवीन डी पी लावण्यात याव्या याचे निवे निवेदन दिलं होतं. आणि या दरम्यान काल धोत्र्यातील दहेगाव धानोरा ही डी पी जळली, ती पूर्णपणे बंद पडली होती. आज त्यासाठी पुन्हा आलो. आमच्या आंदोलनाचा परिणाम असा आहे की आज साहेबांनी त्रेसष्टची डीपी तातडीने तिथं बसून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी तिथे अ, गाडी पण पाठवलेली आहे. याशिवाय आज अ,